इथंच परत आपल्याला टाकतो हा.
त्यांचं चाललंय.
तिकडल्या दाराला उंची अजून जवळजवळ तीस चाळीस फूट लांब आहे ती. आहे का तुझ्याकडे वायर आहे का?
आपल्याला टाकतो. डायरेक्ट टाकू.
इथं ठेवलेलं आहे चिकन.
लोकांना बोर्ड मशीनी काय देणं हे माझाच पाहिजे होते मला.
चिकन.
एवढी मोठी वायर कट मारून नेली साठ पन्नास फूट.
ते अख्खा मंडळाचा दिले.
दीडशे फूट वायर होती ती, त्यातली पन्नास फूट वायर राहिली फक्त. लोकांना दिलं की असं असतं, आपलं आपलं म्हणून द्यायचं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता मी आलेली आहे माहेरी, माझ्या भावाच्या मुलीचा आहे पहिला बड्डे, तर त्यासाठी मी आलेली आहे बारामतीला. तर इकडं आल्यानंतर सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या आणि आता सगळ्यांचं म्हणजे स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे बड्डेची. कांदा चिरू चिरू मला हे नाक गळायला लागलं माझं. हा होय होय, कांदा चिरू चिरू नाक गळायला लागला.
अक्का बाई, तू कांदे सोललेस, मी चिरते इथं.
आणि नाही, हा सोलून सोलून माझं पण नाक गळायला लागलं. तुझं लागलंय का नाही? की
माझं आधीच गळलंय, ते गळून गळून थांबलंय आता.
छी.
खरं बोलल्यावर बघ.
खरं बोलल्यावर चीच ना.
मला मग इथं नको, इथंच फेकत आहे कांदे.
पुण्याला मुंबईला असतात ना, गेल्या वर्षी तो आलताय मला वाटतं मुंबईला.
दिदू, ए दिदू,
त्याचं नाव कोणा
ह्याला दे ना पेढा काय असं.
हा आडाव का?
कोणाचं आडाव.
नाही, हॅलो, बोल ना.
मम्मीच्या चाललंय जाळ घालायचं, इकडं चालली बिर्याणीची तयारी, कांदा फ्राय चाललाय इकडे आणि इथं चाललंय पाणी उकळायचं चाललंय भातासाठी.
बर बर, चालेल, ठीक आहे. हा, हाय घरी. तू फोन कर की मला, मी येईल लगेच.
भातासाठी पाणी उकळून मग बिर्याणी.
हा, ठीक आहे, ठेवू का?
बिर्याणीची रेसिपी ह्यांची तुम्हाला मी शेअर करणार आहे, कशी बनवतात कशी नाही ते. ठीक आहे, thank you.
Welcome come come welcome. जरा घ्या की.
आता बघ बरं कसं बरं वाटत.
आता कसं बरं वाटायला लागलं.
हा अगं थंडी वाजत होती ना,
जरा ह्यांच्या नावाखाली झालं.
मग काय
काय काय
ह्यांच्या नावाखाली ह्यांना प्यायचा होता.
मग ग बिचाऱ्यांचा हात
कुणा का पाहिजे आता केलं ना.
माझा हक्क आहे.
थंडीत आहे. आहे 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 आहे.
तुला तुला हुकूम सोडू शकतात त्या.
डायरेक्ट म्हणा की मी तुम्हाला अगं पण पोरींचा मान आहे, त्यांना मान दिला पाहिजे. त्यांना बी कसं बरं वाटल, मला बी बरं वाटल.
त्यांच्यापेक्षा मला बरं वाटत.
इकडे काय चाललंय? पोरांचं खेळणं चाललंय शांतपणे.
बरं आहे.
बरं आहे का?
हा, बरं.
हो.
लय उशीर केला. मी आता हिला म्हणले की येणार आहे.
हम्म.
बरं आहेत का?
आम्ही आले लवकर.
हो.
तुझं चाललं का
हा बबलू बरं आहे का?
जरा तुम्ही कसे आहेत?
आम्ही पण बरे. तर बड्डेची तयारी चालू आहे, सोबतच चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आणि आता आलेले आहेत पाहुणे, यायला सुरुवात झालेली आहे. आता माझ्या वहिनीचे घरचे आलेले आहेत, म्हणजे तिचे मम्मी पप्पा मावशी भाऊ काय सगळे जे आहेत ते आलेले आहेत. आजी वगैरे ते येणार आहेत नंतर. तर बड्डेचा मेन्यू आहे चिकन बिर्याणी, तर त्यासाठी बनवलेलं आहे हे सगळं. स्वयंपाकाचं तयारी चालू आहे. तर आचारीच लावला होता त्यांना, फक्त ते साहित्य कापून वगैरे द्यायचं आणि त्यांच्या हाताखाली सगळं जे करतात ते बाकी सगळं ते करणार होते. तर इथं त्यांनी च्या चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला ठेवलं होतं खूप वे वेळापासून, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मॅरिनेट करतानाचं ते मसाले काय काय टाकले होते ते. तर आता इथं एवढ्या मोठ्या डेगमध्ये चिकन बिर्याणी करणार आहे. तर थोडीफार जी असते ते आपण घरी करू शकतो, पण जेव्हा मोठी बिर्याणी जास्तीची लोकांची करायची असते ना, तेव्हा मग आचारी लावलेलाच परवडतो. कारण मग टेन्शन नसतं काय अशी झाली तशी झाली, त्यांच्याकडं त्या लोकांकडं दिलं की ते आपलं त्यांचं ते करतात. तर आणि गॅरंटी असते की चांगली होणारच. आपल्याकडनं तसं नसतं की गॅरंटी नाही. आणि आपल्या आपण घरच्या घरी वीस पंचवीस लोकांचा करू शक शक करू शकतो स्वयंपाक, पण <clears throat> शंभर दोनशे लोकांचं करायचं म्हटल्यावर ते थोडंसं हेच होणार. तर इथं चिकन वगैरे दहा पंधरा किलो आणलेलं आणि तांदूळ पण तेवढेच होते. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर करायचे म्हटल्यावरती मग आचारी तर पाहिजेच. तर अचानक ठरलेला कार्यक्रम आहे. आधी तर ठरलं होतं घरच्या घरी करायचं, नंतर मग नियोजन. मला आधी वाटलेलं घरच्या घरीच करणार आहे, म्हणजे थोडेफार पाहुणे तिच्या घरचे, म्हणजे आमच्या स्नेहाच्या घरचे वगैरे ना आमच्या घरचे सगळे, तर बाकीच्यांना जेवढं नाही. तर दादांचा पहिला म्हणजे दादांचा असा हट्ट होता की माझ्या पहिल्या नातीचा बड्डे आहे, त्याच्यामुळं मग पहिल्या नातीचा पहिला बड्डे, त्याच्यामुळं मग तो मोठाच करायचा थोडासा. आणि हे अगोदर ठरलं नव्हतं, त्यांनी नंतर ठरवलं हे, आणि त्यानुसार म्हणजे रात्रीच ठरवलं आणि त्यानुसार त्यानुसार सकाळी त्याच्यावरती अंमलबजावणी की जे ठरवले ते ते गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या. तर रात्री काहीच म्हणजे रात्री ठरलं आणि सकाळी मग ते सगळं उतरवलं आणि सगळ्यांना जिकडे तिकडे फोन केले, मग कोणाला बोलवायचं कोणाला काय, तर ते सगळ्यांना सांगितलं. तर आता मी एवढ्या मोठ्या बिर्याणीची रेसिपी सांगते तुम्हाला. त्यांनी अगोदर कांदा जो आहे तो फ्राय करून घेतला, जसं की आपण करतोच तसं कांदा फ्राय करून घेतला, अर्धा कांदा ठेवून दिला, अर्धा कांदा त्यामध्ये टाकला. त्यानंतर त्याच्यामध्ये शहाजिरी आहे ते टाकले आणि शहाजिरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी जी आहे तर ती टाकली. त्यानंतर टोमॅटोची प्युरी, भरपूर सारे टोमॅटो होते, त्याची प्युरी जी आहे ती टाकली त्यांनी. आणि त्यानंतर कोथिंबीर वगैरे काय ते टाकायचं असेल. आणि नंतर मग चिकन वगैरे टाकून आता हे थोडंसं तेल वगैरे सुटेपर्यंत छान असं हलवणार हलवून घेणार आणि शिजू देणार आणि त्यानंतर मग हे टाकणार. तर तुम्ही बघू शकता चिकनमध्ये पण त्यांनी कसुरी मेथी टाकलेली आहे, जेणेकरून त्यांना विचारलं की कसुरी मेथी एवढी का, म्हणजे ते बोलले की टेस्ट लागते कसुरी मेथीने. तर मी पण माझी बिर्याणी जी असते त्यामध्ये टाकते कसुरी मेथी, <clears throat> पण आपण एवढा वापर नाही करत कसुरी मेथीचं, थोडंसं, कारण ते थोडंसं ना कडवट लागते, त्याच्यामुळे थोडंसंच वापरते. पण यांनी भरपूर दोन पुड्या टाकलेल्या आहेत कसुरी मेथीच्या. तर आता छान चिकन ह्याच्यामध्ये टाकलेले आहे, थोड्या वेळात ते छान पाणी सुटायला लागल्यानंतर हे होईल. तोपर्यंत दुसऱ्या चुलीवर आहे ना पाणी उकळायला ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये हे टाकलेलं, पाणी उकळायला टाकून मग त्यामध्ये तांदूळ पण उकळायला ठेवला होता, जेणेकरून आपलं ते एवढं जी हे चिकन जे आहे ते शिजेपर्यंत थोडंसं आपले तांदूळ जे आहेत ते शिजतील छानपैकी. तर आता इथं त्यांनी लिंबाचा रस टाकला, एक चार पाच मोठे मोठे लिंब आहेत तर त्याचा रस करायला सांगितला आणि थोडंसं त्यात पाणी आणि ते ह्याच्यामध्ये ॲड केलं, जेणेकरून ते चिकनच्या बिर्याणीला जे आंबटपणा येईल ते त्या हिशोबाने. तर इथं पाणी उकळते, तुम्ही बघू शकताय, भात भात टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळतंय. तर मगाशी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा अजिबात काहीच नव्हती तयारी झाली, ते स्टेज वगैरे पण बांधला नव्हता आणि फक्त ते काठ्या वगैरे बांधलेल्या. आता सगळं छान झालेलं आहे आणि लाऊडमध्ये गाणे लावलेले आहेत मस्तपैकी आणि तेजल तिचा बाळाचा फोटो वगैरे आणि तिथे लावलेला आहे मस्तपैकी आणि छान वाटतंय, म्हणजे आता बड्डे असल्यासारखं मोठ्या ह्याच्यामध्ये गाणे लावलेले. आणि आता आपल्या इथं भात जो आहे तो पण शिजत आलेला आहे. त्यानंतर आता त्याचा थर वगैरे लावतील. तर इथं जे खाली चिकन होतं ते शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हा भात जो आहे तो येळून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि वरनं तूप टाकलेलं आहे. तर ते तूप जे आहे ते एक किलोचा डब्बा होता, तर तो एक किलोचा डब्बा पूर्ण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आता पाहुणे यायला लागलेले आहेत आणि गडबड चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता जे भात जो आपण हे केलेला आहे ना त्याच्यामध्ये कलर वगैरे टाकायचं. तर आता ना ही शेकोटी छान वाटत होती, कारण थंडी वाजत होती बाहेर, त्याच्यामुळे शेकोटी मस्तपैकी चुलीचा जाळ चालू होता, त्याच्यामुळे मस्त गरम गरम वाटत होतं, थंडी जाणवत नव्हती. बाहेर थोडंसं गेलं की थंडी जाणवायची. तर आता त्या बिर्याणीमध्ये ते लोकं कलर टाकणार आहेत. तर आता कर कलर आहेत एक ऑरेंज कलर, दुसरा ग्रीन आणि एक पिवळा, असे तीन कलर ते टाकणार आहेत. तर एकदम छान झाली होती बिर्याणी, खूप मस्त झाली होती, टेस्टी झाली होती. आणि एका किलोची साडेतीन किलो, मग तुम्ही अंदाज लावू शकता एका किलोची साडेतीन म्हणजे चिकन प्लस तांदूळ हे धरून किती साठ सत्तर किलो तर नक्कीच गेली असेल बिर्याणी, नक्कीच झाली असेल. एवढ्या मोठ्या प्रमाणावर बिर्या बिर्याणी केली होती. तर आता कलर वगैरे टाकून झालेले, त्याच्यानंतर ते त्यात वरनं कोथिंबीर वगैरे टाकणार, कांदा वगैरे टाकून देतील आणि त्यात त्यानंतर फक्त ह्याच्यावरती वाफ द्यायची, फक्त काय म्हणतात वाफ द्यायची फक्त. आता तो कांदा जो आहे काढून ठेवलेला तर तो ह्याच्यावरती टाकून घेत आहेत. तर अशा पद्धतीने झालेली आहे बड्डेचं जेवणाची तयारी. आणि तेवढंच भरून कोशिंबिरी पण बनवली, तर त्यांनी बनवली होती. तर मी काय कोशिंबीरचा व्हिडिओ नाही बनवला, पण मी एवढं जेवढं जमेल तेवढं केलं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.